MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरात मटका जोमात, पोलीस प्रशासन कोमात. सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मटका जोमात सुरू आहे. वारंवार MAHARASHTRA POLICE TIMES व साप्ताहिक भगवा प्रांत न्यूज चॅनल वृत्तपत्रमध्ये बातमी प्रसिद्ध करून देखील मटका मोठ्या प्रमाणात फौजदार चावडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तसेच M I D C police station हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात मटका, गुटखा, अवैधरित्या दारू विक्री सुरू आहे. याला नेमका आशीर्वाद कोणाचा आहे? वरिष्ठ अधिकारी याची का दखल घेत नाहीत? नेमकं वसूलदार कोण आहे? प्रत्येक वसुंधरा वेगवेगळ्या धंद्यांसाठी नेमले आहेत का? लाचलुचपत प्रतिबंध विभागाची कारवाई होऊन देखील वारंवार वसूलदार नेमले जातात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची भीती यांना का वाटत नाही? वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाठराखण होते का, अशी जनतेतून कुजबूज होत आहे. पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून आंदोलनात अथवा बातमी प्रसिद्ध केल्यास त्यांना खाकी वर्दीतील गुंड, जे जनतेचे नोकर आहेत, ते स्वतःला मालक समजून सामान्य जनतेला हीन वागणूक देतात. अशा भ्रष्ट अधिकारी व वसूलदारांच्या प्रॉपर्टी व मालमत्तेची चौकशी कोण करणार? सोलापूर शहरातील अवैध धंदे बंद होणार का? पालकमंत्र्यांनी लक्ष घालून कारवाई करतील का? सामान्य कुटुंबाला उद्ध्वस्त करणारा मटका बंद होणार का? हा सर्वसामान्य जनतेला सवाल पडत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.